News18 लोकमतच्या मेगा एक्झिट पोलमधून महाराष्ट्रात महायुतीला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्राच्या निकालाचा अंदाज वर्तवताना कोणत्या विभागात कोणता पक्ष बलवान ठरणार याचं देखील भाकीत वर्तवण्यात आलंय. नेमकं कोणत्या विभागात कोण बाजी मारण्याची शक्यता आहे, जाणून घेऊयात आमच्या स्पेशल रिपोर्टमधून.
महाराष्ट्राचा मेगा एक्झिट पोल, कोण पडणार कुणावर भारी, कोणत्या विभागात कुणाची सरशी, तुमच्या जिल्ह्यात कुणाचा बोलबाला. लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर शनिवारी रात्री देशभरातील निकालाचं भाकीत वर्तवणारे एक्झिट पोल समोर आलेत. यात न्यूज 18चा सगळ्यात मोठा आणि विश्वसनीय असा मेगा एक्झिट पोल यानं महाराष्ट्रातल्या निकालाचं भाकीत वर्तवलंय. यात महाराष्ट्रातील विभागवार जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीत काटेकी टक्कर झाल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे महायुतीला पश्चिम महाराष्ट्रात 4 ते 6 जागा मिळतील असा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एक्झिट पोलनुसार 4 ते 6 जागा मिळू शकतात अशी शक्यता आहे. विदर्भातील 10 जागांचं भाकीत सुद्धा मेगा एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलंय. त्यानुसार विदर्भात महायुती आणि महाविकास आघाडी समसमान जागा मिळवतील असा अंदाज आहे. विदर्भात महायुतीला 4 ते 6 जागा तर महाविकास आघाडीला सुद्धा तेवढ्याच म्हणजे 4 ते 6 जागा मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या 8 आणि उत्तर महाराष्ट्रातल्या 6 जागांचं चित्र न्यूज 18 लोकमतच्या मेगा एक्झिट पोलमधून स्पष्ट झालंय. मेगा एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महायुतीला मराठवाड्यात 8 पैकी 3 ते 6 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला मराठवाड्यात 2 ते 5 जागा मिळू शकतात. उत्तर महाराष्ट्रातील 6 पैकी 4 ते 6 जागा महायुतीला मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला जास्तीत जास्त 2 जागा मिळू शकतात असं भाकीत एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलंय. सगळ्यांचं लक्ष लागून असलेल्या मुंबई आणि ठाण्याचा सुद्धा अंदाज एक्झिट पोलनं व्यक्त केलाय. यात मुंबई ठाण्यातील 10 पैकी 8 ते 10 जागा महायुतीला मिळू शकतात, तर महाविकास आघाडीच्या वाट्याला जास्तीत जास्त 2 जागा येऊ शकतात असा अंदाज आहे. कोकणातल्या 3 जागांमध्ये महायुतीला 1 ते 3 जागा मिळतील असा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एक्झिट पोलनुसार जास्तीत जास्त 2 जागा मिळू शकतात. एकंदरीतच न्यूज 18च्या मेगा एक्झिट पोलमधून महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागाचं चित्र स्पष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आता एक्झिट पोलमधून वर्तवलेले अंदाज प्रत्यक्षात किती खरे ठरतात हे 4 जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.